कशा आहात तुम्ही? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर चतुर्थीच्या प्रथम खूप खूप शुभेच्छा. काही बंधू भगिनींचे उपवास असणार आहे, तर माझी चतुर्थी नसते. माझी चतुर्थी मध्यंतरी काही कालांतरापूर्वी सम सुटलेली आहे, तर मी ती पकडलेली नाही आहे. तर आपली पूजा अभिषेक तो तर चालूच असतो. आणि आज आहे ना छान असे मोदक पण बनवणार आहे मी, गणपती बाप्पांना आवडतात म्हणून प्रसादासाठी. तर त्याच्यासाठी आहे ना छान असं नारळ पण घेऊन आले सचिन जस्ट, पण मोदक मी संध्याकाळी बनवेल. तो खूप मोठा नारळ आहे आणि भरपूर मोदक याच्यात बनतील. आणि हा कूलर दिसत असेल, उष्णता भरपूर आहे म्हणून नीट करण्यासाठी काढला, पण त्याची मोटर जळलेली आहे. तर सचिनना म्हटलं नको विनाकारणचा खर्च, तर फॅन चेंज करून घेतला, दोन फॅन बसवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे म्हटलं नको तो. आणि काल खूप वारं सुटलं, वादळ आलतं, व्हाईटोळ आलती, आपण म्हणतो तसं खूप माती पण उडत होती. पण म्हटलं पाऊस येईल, पण पाऊस काही झाला नाही. आणि हा आहे ना विनाशाचा पाऊस म्हणता येईल, विनाकारण येणारा हा पाऊस आहे, ह्याला काहीच कारण नाही आहे. आंब्याचे नुकसान करणार, कैऱ्यांचे नुकसान करणार, काही जणांची काही पिकं असतील छोटी मोठी, त्याचं नुकसान करण्यासाठीचा हा पाऊस असतो. तर चला मग आज गणपती बाप्पांचा अभिषेक मी कशी करते हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि कोणाची मूल जर चिडचिड करत असेल ना, काही मुलं आहेत ना खूप तापट असतात, रागिष्ट असतात, आपण काही बोलल ते ऐकतच नाहीत, तर त्यांना आहे ना गणपतीच्या मूर्तीवरती, असं काही नाही की चतुर्थीलाच अभिषेक करावा, गणपतीच्या मूर्तीवरती तुम्ही अकरा दिवस कंटिन्यू अभिषेक करायचा अथर्व शीर्षकाच्या वाचनाने. तर जे स्वामी केंद्रात जातात त्यांना माहितीच असेल, नित्यसेवेचं पुस्तक आपल्याला भेटतं. आणि जर कोणाकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तरीही तुम्ही आहे ना ऑनलाईन अथर्व शीर्षक सर्च करून तुम्ही त्याच्या उच्चाराने वाचन करून गणपतीच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा कंटिन्यू अकरा दिवस. आणि त्याचं तीर्थ तुम्ही रोज मुलांना द्यायचं, मुलांमध्ये नक्की सुधारणा होईल. तर नक्की अनुभव घेऊन पहा. तर चलात मग आपण अभिषेक करून घेऊयात, देवपूजा पण करूयात. तर हे आहे ना नित्यसेवेचं पुस्तक आहे, याच्यामध्ये आहे ना तुम्ही पाहू शकताय अथर्व शीर्षक असं दिलेलं असतं. तर त्याचं वाचन करत करत आहे ना आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा असतो. तुम्ही रोज अकरा वेळा केला तरी चालेल आणि एक वेळा केला तरीही चालेल. प्रथम पाण्याने करायचा आणि नंतर न दुधाने किंवा दह्याने किंवा पंचामृतानेही तुम्ही अभिषेक करू शकताय. आणि जर शक्य नसेल रोजच्या रोज पंचामृताने अभिषेक करणं, तर फक्त पाण्याने किंवा फक्त दुधाने जरी केला तरीही चालेल. तर छान अशी गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. इथे विराजमान केले आहे, सेपरेट पूजा केली, गणपती बाप्पांना सेपरेट ठेवले, किती छान दिसते पहा. आणि स्वामींना पण अभिषेक करून झालाय, पूर्ण देवपूजा झाली आहे. तर इथं आहे मंदिराची घंटा, बेल.
आंघोळ झाली डॉनची. आणि डॉनचा चॅनेल आजपासून चालू केलंय बरं का.
आ.
आज गणेश चतुर्थीच्या स्पेशल विशेष मुहूर्तावरती परी मॅडमचं परत चॅनेल रिओपन केलंय. लेकराचा चॅनेल डिलीट झालता,
हम्म.
हे का नाही. आणि परीची हेअर पहा किती लॉंग आहेत, हे पहा खूप लॉंग हेअर आहेत आणि पाटणीवरती पडतायत आणि कट करून देत नाहीत, कारण काय होतं ना, तिला खूप आवडतात हेअर, त्यामुळे कटच करून देत नाही. चला मग आज परीच्या केसांना हेअर ऑइलिंग करावे. त्या दिवशी आजीने मस्त हेड मसाज केली आहे का नाही.
हम्म. बाबाईनी.
हा, आणि आमच्या इकडं आहे ना, म्हणजे माझी माझी दोन्ही मुलं, परत भैयाची दोन्ही मुलं, तर आमची माझी माझ्या आजीला आहे ना बाबाई बोलतात. काय त्यांना सवय लागली तर ते बाबाईच बोलतात सगळेजण. तर तुमच्या इकडं आहे ना मम्मीच्या आईला काय बोलतात तुमची मुले नक्की सांगा, कमेंट करत जावा यार.
कमेंट करा.
काय नुसते व्हिडिओ पाहता, व्हिडिओ कोणी लाईक करतं कोणी करत नाही, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहतात पण लाईक न करता बाजूला होऊन जातात. नक्की व्हिडिओला लाईक करत जावा, म्हणजे आम्हाला पण बरं वाटतं की आमच्या व्हिडिओला किती जण लाईक करतात. तर झोपली का काय? आज सॅटरडे ना, त्याच्यामुळं आज स्विमिंगसाठी दोघं पण गेले नाहीत.
नाही,
सचिनना म्हटलं आजच्या दिवस सुट्टी घ्या, कारण सॅटरडेचा दिवस असं म्हणण्यात येतं थोडंसं रिस्की राहतो, त्याच्यामुळं म्हटलं नका स्विमिंगला जाऊ. चला मग परीचं मस्त हेड मसाज छान छान करून घेते.
माझा पाय दुखायला लागला स्विमिंग करून.
हा, आणि छान असे पोनी बांधते मस्त अशी वरती परीची.
ना मम्मा, माझा पाय दुखतोय.
आणि हम्म स्विमिंग पहिला दिवस होता ना, त्याच्यामुळे पाय दुखतात.
पैसे.
दे दे थांब. आणि यश चालले आता खाऊ आणण्यासाठी बाहेर.
बेकरी.
बेकरी म्हणते, बेकरीचे प्रोडक्ट चांगले नसतात पण जाऊ दे एखादे दिवस खायला केव्हा तरी. मुलांना पण वाटतं सुट्टी आहे ना उन्हाळ्यामुळे असं काहीतरी वेगळं. आणि आज संध्याकाळी स्पेशल बेत आहे पाणीपुरीचा. तर मी पाणीपुरी कशी बनवते हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, हे का नाही परी.
हम्म.
इथं मुलांसाठी आणि सचिनसाठी दोडक्याची भाजी बनवली आहे आणि ही माझी डाएट स्पेशल दोडक्याची भाजी. हम्म घामाला सायकलवर जाऊन आलो हे का नाही.
मग तर टेन्शन नाही.
हम्म शिंदे मामा स्पेशल, शिंदे मामा.
मोठी.
तर ह्यावेळेस आहे ना एक सुद्धा फॅमिली पॅक आम्ही खाल्ला नाही, फक्त शिंदे मामा स्पेशल चालले. रात्री पण आईस्क्रीम आणि दिवसातून आहे ना डाएट,
माझी चौथी आईस्क्रीम आहे, चौथी.
डाएट आहे ना फक्त जेवणामध्ये चालू आहे, म्हणजे साखर वगैरे खायची नाही, पण आईस्क्रीममध्ये पण थोडेफार असणार आहे, पण जाऊ द्यात आत्ता उन्हाळा चालू आहे तर थोडंफार चालतं. आणि ह्याला आहे ना कंट्रोल होऊ शकत नाही, बाकी सर्व कंट्रोल होऊ शकतं पण आईस्क्रीम आणि कुल्फी कंट्रोल नाही होऊ शकत.
आईस्क्रीम कंट्रोल नाही होत.
हां, तर मँगो, माझा, मिरिंडा हे सर्व मी अवॉइड केलेलं आहे. काल फक्त मी माझा घेतला, कसलं पण मी घेत नाही, रसना घेत नाही, सरबत घेत नाही, बाकीचं काहीच घेत नाही. फक्त आहे ना आईस्क्रीम मला कंट्रोल होत नाही. आईस्क्रीम आहे ना, मी तिन्ही सीझनमध्ये आईस्क्रीम खात असते, पावसाळा असू द्या, उन्हाळा असू द्या आणि हिवाळा असू द्या, तर आईस्क्रीम मला पूर्ण वर्षभर लागत असते, त्याच्यामुळे मी आईस्क्रीम खाते. तर आणि आज मुलांनी कपकेक पण आणलेले आहेत. कालच परीने मला सांगितलं, पण खूप गडबडीत आलो त्याच्यामुळं लक्षात नाही. आणि अजून छोटं मोठं थोडंसं सामान आहे पाणीपुरीसाठीचं, तर ते नंतर संध्याकाळी आपण मस्त आहे का नाही. हां, हे बघा शेण का लावले, आता डोक्याला लावायचे.
नाही हो, मेहंदी.
नाही, शेण आहे ती, शेण आहे गाईज.
हम्म, हे हात बरं व्हायचं शेणात. इकडं बघा,
शेण आहे.
हे बघा.
सर्व पिंगी पिंगी पटकन. अरे अशी घे की.
हम्म, काढून घेतोय ग, थांब.
हा, घे आता.
हा घे आता, बळ नाही घ्यायचा, लय खडूस आहे. इकडं बघा आता लग्न आहे पाहुण्यांचं आणि ह्या दोघींचीच तयारी नटून ह्याच जाहीर झाल्या दोघी. कोणाचं लग्न आहे?
मामीच्या भावाचं.
मामी सासूबाईंच्या भावाचं. नाही, जवळचं लग्न आहे, मुद्दाम म्हटलं मी गाईच. नटलं पाहिजे ना, नाही तर ह्यांना कोण बघायचंय?
भीम बघायचो.
आणि ह्यांना तर ह्याच्यात का नाही हेच माहिती नाही अजून. तर बिना कामाचं नटायचं चाललंय, मेहंदी लावायचं आणि पार्लर करायचं.
अ, तो काढलो काढलो ताई.
हे
हे बघा, हे असे उद्योगधंदे करते.
हे कोणी काढले?
तूच
भाई मजा आया.
काढले.
हे कुठून कुठून काढले? कुठून काढले? आणि त्याचा बरोबर ग हात.
तर ही आहे ना शेणाज मेहंदी आहे, आम्ही सगळे शेणाज मेहंदीच लावतो. याचा रिझल्ट खूप छान आहे, छान आहे.
शेण आज मेहंदी.
आणि केस पण दाट होते त्यांनी, आणि अशी जाडसर जाडसर होतात केस.
आंटी अका अका माग उभं राहिलाय.
हा, ह्यांची केस बघा किती मोठी आहेत.
नाही नाही, ओरिजिनल आहे.
हा, नकली नाही तो गाईज, खरी आहेत.
नकली ओरिजिनल आहे.
नाही खरंच ह्याने आहे ना केस वाढतात आणि म्हणजे ज्याचे बारके केस आहेत, ज्यांच्या केसांना वाढ नाही ना, त्यांच्या पण केसांना याच्यामुळे वाढ होती, चांगली वाढतात केस.
आता र मागच्या माग पडचे ना.
परत ताईंची कुठे केस होती.
नाही पडत.
घाई घाईत अमृताला मेहंदी लावून आली आणि हात पहा, आईन दादा आलेत. ही खोपडी बघा काय करते, रसना चाललाय बनवायचं. आईन ते गेल्यानंतर थोडंसं निवांत बसावं म्हटलं, तर परीचं चालले माझी हेअरस्टाईल करायची, तर तिला आंबाडा घालायचा होता, तर तिला आहे ना रबर वगैरे लावून दिलं मी. तर मला म्हटली मी आंबाडा घालते, आणि कोणी असं केसात हात घातला ना की झोपच येते.
हे पा, दोघांची भांडणं चालू आहेत.
नाही माझ मी गप्पी घालत बसले. दहा वेळा म्हणते चोरला हानतीला हानतीला, काय केलंय का ते हाणत असते का?
असं असं काय असं
आईची तर गेली नाही, यायची नाही रिटर्न पप्पा.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
जाऊ का जाऊ माझ्या आईकडे जाऊ? हा वडाई. झालं. गवसा पाणी काका तांब्यात होतील तोंड.
कोण आहे असं कोण
माझं काय जायचंय, तुमचाच फोन फुटल.
मग तुझा घेणार आम्ही.
हम्म
मग तिला आणि मला नवीन द्यायचा.
मला नाही लागत, मला नाही लागत. मॅडमची हेअरस्टाईल करून झाली, मेकअप माझा केला तिने थोडासा आणि परत काढून ठेवले सगळं, आंबाड वगैरे घालत होती. तर चला मग आत्ता वाजलेले आहेत आहे ना साडेचार वाजलेले आहेत. तर म्हटलं थोडीशी गणपती बाप्पांसाठी मोदक करावा, चतुर्थी आहे संकष्टी चतुर्थी. तर सकाळी आहे ना मी गडबडीत गणेश चतुर्थी बोलले, आज आहे संकष्टी चतुर्थी. तर म्हटलं मोदक बनवावे, आज गणपती बाप्पांची आरती पण करावी छान प्रकारे. आणि आज पाणीपुरीचा बेत आहे, तर मी पाणीपुरी कशी बनवते त्यासाठी काय काय वापरते हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
हम्म पाणीपुरी आज.
हम्म यम्मी पाणीपुरी ह्याला लय आवडते, हा लय खाऊ गुल्ल आहे. आणि मुलांसाठी आहे ना अशा गोष्टी काहीतरी करवतच राहावं लागतं. चला मग आता मी मोदक कशा प्रकारे करते आणि खोबऱ्याचा वापर मी कसा करते मोदकामध्ये ते पण दाखवते. इथं आहे ना मी खोबरं, ओलं खोबरं आहे ना मिक्सरवर बारीक करून घेतलेले आणि थोडेसे मोठे मोठे तुकडे राहिले त्याच्यामध्ये. आणि गूळ मिक्सर सॉरी गूळ पण याच्यातच टाकलेला आहे. गूळ आणि खोबरं व्यवस्थित परतून घेतलं ना तर काय होतं, जो मोदक आपण बनवतो तर तो फुटत नाही. आणि आपण जर ओलं खोबरं आहे आता ते ओलं खोबरं आणि गूळ एकत्र एकदम मिक्स केला हाताने तर गुळाला आहे ना पाणी सुटतं, त्याच्यामुळे मोदक फुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आहे ना मी असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी खसखस थोडी टाकलेली आहे आणि विलायची पूड पण टाकलेली आहे. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार कोणी काजू बदाम पण ॲड करते त्याच्यात, तर मी आज नाही केलेलं, एकदम साध्या पद्धतीने झटपट मोदक बनवणार आहे. तर असा आहे ना एकच मोठा गोळा घेतलाय मी, कारण छोटे छोटे गोळे करून खेळायचं म्हटलं खूप वेळ लागतो. मग एकच पोळी लाटून घ्यायची आणि त्याची पाहता आता मी कसे काप काढते ते. आणि बरेच प्रकारे मोदक करता येतात बरं का, मैद्याचे करू शकतो आपण, रव्याचे पण करू शकतोय, तांदळाच्या पिठाचे पण आपण मोदक बनवू शकतोय. तर उकडीचे मोदक पण मला येतात, गणपतीच्या टायमिंगला मी एक व्हिडिओ पण अपलोड केलेला होता. आणि त्याच्यासाठी आहे ना ह्याचं पान असलं ना केळीचं पान तर खूप छान होतात ते मोदक, पण आत्ता ते नाही येत. आणि परीची इच्छा होती की उकडीचे मोदक करावेत, तर नक्की आपण उकडीचे मोदक मोदक आहेत ना काही दिवसांमध्ये आपण बनवूयात. आणि कणिक मळताना काही नाही, मी फक्त आहे ना मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकले. तर ग्लासने आहे ना मी छोटे छोटे गोल काढून घेणार आहे असे.
आणि असं काही केलं ना घरामध्ये खूप छान वाटतं आणि प्रसन्न पण वाटतं असं वेगळं काहीतरी, कारण रोज उठायचं भाजी चपाती आणि असं नंतर गणेश चतुर्थी, संकष्टी चतुर्थी किंवा स्वामींचा एखादा आपला दिवस असला की एक विश-, विशेषच दिवस असतो. तर हे पहा सारण किती छान झाले बघायचं नाही का, छान असा मोदक बनवून घेते मी. हे पहा, आणि चाळणीला तेल लावून घ्यायचं म्हणजे ते चिटकणार नाही. आपण थोडेसे मोठे पण मोदक करू शकतोय. ग्लासपेक्षा मोठा काही साचा घेतला आणि त्यांनी जरी आकार काढला ना तरी होऊन जाईल. पुदिन्याचं पाणी बनवण्यासाठी एवढं साहित्य काढलेलं आहे.
टाकले.
तिखट पाण्याची तयारी चालू आहे. पुदिना, कोथिंबीर आणि इथं बनवतीये निकिता. हम्म. लसूण किती टाकते? लसूण चार पाच पाकळ्या.
चार पाच पाकळ्या टाकायच्या
हिरवी मिरची किती?
आपल्या तिखटनुसार.
हम्म, हम्म. जेवढं तुम्हाला तिखट लागते ना त्यानुसार हिरवी मिरची टाकायची. आता बारीक चिंचेचं चिंचेचं पाणी बनवण्यासाठी भरपूर अशी चिंच घेतलेली आहे आणि गुळ आवडीनुसार आपल्याला जेवढं लागतं तेवढं. तर हे मिक्सरला बारीक करून घेतल्याच्या नंतर ना आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. हे गाळून घेतलं तरी मिश्रण चालते, नाही गाळून घेतलं तरी चालेल. याच्यामध्ये आहे ना सेंधव मीठ आणि चाट मसाला टाकायचा, खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे आहे ना आम्हाला जास्त आंबट आवडत नाही, गोड पाणी आवडतं चिंचेचं. तर गूळ भरपूर टाकलेला आहे आणि चिंच पण पाहू शकताय. तर हे शिजवून घ्यायचं चांगलं, चिंचेचं गाळ होतोपर्यंत आहे ना हे पाणी शिजवून घ्यायचं आणि नंतर ना गाळून घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं ना किंचित मीठ टाकायचं. तर अमृता कशी पाहतायत पहा. लपाछपीचा कार्यक्रम चाललाय. हे अडकले
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
हात बघ, येशूने धप्पा केलाय.
राणी स्टॉप.
हम्म बुवा
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
तुला नाही घेतलंय खेळायला? हम्म इथं चिंचेचं पाणी आहे, इथं गुळाचा चहा आहे आज. हम्म <laughs> ताई आलेत, निकिता पण आली.
खवळलं ना मला ते.
वॅक्स करायचं निकिताचं, ताई आलेत आणि ताईंसाठी बनवले गुळाचा चहा. तर आम्ही सर्वजण घेणार आहोत गुळाचा चहा. यात म्हणा सगळ्यांना चहा प्यायला. <laughs> ही भूत म्हणते चहा थोडाच आहे. <laughs> इकडे ये तू.
इशू इशू
युशू आली बघा आता,
आली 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 इशू.
युशू आली बघा आता. युशू हाय कर, हाय कर, हाय कर,
हाय कर इशू. हाय कर ना. काकूला हाय कर तिकडे.
हाय कर.
काकूला हाय. शाबाश.
आणि हिच्यावर राज्य ही शोधते आता कोण कुठं लपले. अरे देवा, कामच झालं.
आहे भाऊ.
ईशूने अगोदरच शोधून दिलं, पण तिच्या लक्षातच नाही आलं की इथं लपले असतील. त्या दिवशी अथर्व सारखं झालं का परीन?
पण कोण आहे ती बाहेर यायला तिला नाही ना चान्स. कोण आहे इथं लपलेलं तिला माहिती नाही.
हा, पण तिच्या लगेच लक्षात पण नाही आलं की इथं बघावं म्हणून हळूच येऊन.
ह्याच्यातून दिसतं.
चलो चलो. तर छान असे गणपती बाप्पांसाठी मोदक तयार झालेले आहेत. आता आपण नैवेद्य दाखवून घेऊयात. आणि फुलं उष्णतेमुळे सुकली आणि तळले नाहीत, फक्त उकडीचे मोदक केलेत. तळले नाहीत, फक्त उकडीचे मोदक केलेत. छान असे गणपती बाप्पांना. चला आता पुऱ्या तळून घेऊया आपण पटपट. आता मुलांपुरत्या तळते, सचिन आल्या मग आम्हाला तळूयात. कशा फुगल्यात पहा,
टम.
टम एकदम परीसारख्या फुगल्या टम. किती छान झालेत पहा. इथं इथं पुदिन्याचं पाणी बनवले, इथं चिंच आणि गुळाचं पाणी आहे, बटाटा, चना, कांदा, शेव आणि इथं भरपूर अशा पुऱ्या आणि मस्त असे मोदक.
मोदक मोदक
परी कस काय मग मुलं आता पाणीपुरी एन्जॉय करतील. मी त्यांना पटपट भरून देते.
पण आई थांब ना, मी तुला आधी देते.
बरं, मला मी तोपर्यंत एक मोदक पाहून जाते.
बस केवढं मग.
मोदक लय छान झालेत. आणि हे आजारी पडलं उन्हात खेळून खेळून आजारी पडलं. त्याला आता उलट्या ती, त्याला म्हटलं दोन तीनच पाणीपुरी खा. त्याला आता अजून भात बनवावं लागणार आहे. पिलूचा स्वयंपाक व्हायचा, पुऱ्या अजून तळायच्यात. स्वरापुरत्या तळल्या, ती काय एवढी खाणार नाही, शिल्लक राहणार, पण थोडीशी जास्त तळल्या.
बस.
हम्म. मोदक खा ना तोपर्यंत.
तिखटचे चमचा मला गोड.
वा. हम्म.
दोन चमचे गोड लय आवडतं.
यस.
ओय टपकलं, टपकलं.
हम्म.
आता मी मला
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
आई मला बनवायचं नाही हो का असं तोडून द्या छोटं छोटं. ऐ, एवढं तोडायचं मला.
हम्म. एक नंबर झालाय.
आता मी टेस्ट करणार गाईज. वेट.
आणि सगळं साहित्य घरातलंच आहे, त्याच्यामध्ये काहीच बाहेरून विकत आणलेलं नाही, फक्त आहे ना चाट मसाला विकत आणलेला आहे.
थांब नाही मला.
चला मग आता मुलं आहे ना एन्जॉय करतील पाणीपुरी.
One two.
हम्म.
हम्म.
<laughs> हम्म.
हम्म.
स्लो रिव्ह्यू देते परी कसं झाले काय ते.
रुको जरा, सबर करो.
लय भारी पुणे पुदिनाचं पाणी लय भारी झालंय.
मस्त झालंय, फक्त थोडं तिखट आहे पण मस्त.
झाले ना, करा तुम्ही एन्जॉय. चलात मग छान अशी पाणीपुरी आम्ही पण एन्जॉय करतो. तर छान अशी पुरी तळलेली आहे, त्याच्यामध्ये चणे, कांदा, पिवळा बटाटा, ज्याच्या त्याच्या करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर मी या पद्धतीने करत असते. बटाटा टाकल्यानंतर ना अगोदर पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर ना त्याच्यावरती शेव टाकायची. तर चलात मग आजचा दिवस असा होता. आजचा व्हिडिओ पण खूप छान बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी, तुमच्याबरोबर आजचा दिवस शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलवरती नवीनच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.